आपण काय सांगणार, आपण मतदान केलेलं आहे, काय भावना आहे?
मी स्वतः मतदान केलेलं आहे आणि वसई विरार नालासोपारा ज मतदारांना मी नम्र विनंती करतो की जो आपला अधिकार आहे मतदानाचा, तो अधिकार मोठ्या प्रमाणात बजावा, मोठ्या प्रमाणात मतदान करावे. आणि सकाळपासून जर आपण बघाल तर लोकांमध्ये प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद असं मतदानाला आहे. जवळ शंभर शंभर दीड दीडशे लोकांच्या रांगा, मतदारांच्या रांगा मतदान केंद्राबाहेर आहेत. लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. प्रक्रिया सोपी आहे. आपल्याकडे वसई विरारमध्ये ही पहिल्यांदाच होत असल्यामुळे लोकं थोडी कन्फ्यूज होती, पण चार बटन दाबले की शेवटची बीप मोठी होते आणि मतदान आपलं पूर्ण होते.
आपा, सकाळपासूनच अनेक ठिकाणी मशीन बंद पडल्याच्या घटना घडत आहेत. अनेक लोकांचे मतदान हे वेगवेगळ्या ठिकाणी आले असल्यामुळे लोक कन्फ्युजन झालेले आहेत. याबाबत आपण काय सांगाल?
थोडी गडबड आहे मतदार याद्यामध्ये. थोडं मी आता सेंट मेरीमध्ये येतो की त्यात थोडं लोकांना पुढची मतं कुठे आहेत ही त्यांना पूर्ण माहिती नाही आहे, कारण श्रीप्रस्थातली केंद्र म्हणजे वॉर्ड नंबर अकरामधली केंद्र दोन दिवसापूर्वी बदलली, त्यामुळे तिथे थोड्या प्रमाणात गोंधळ आहे. पण एवढा मोठा गोंधळ नाही. सगळ्याच ठिकाणी नेहमी ज्या इलेक्शनमध्ये जे असते थोड्याफार प्रमाणात हे होते आणि स अधिकारी चांगल्या प्रकारे सहकार्य करतात मतदान बदल, पण स्पीड थोडा वाढला पाहिजे. यासाठी मी आयुक्तालय आता बोलणार आहे की मतदानाचा स्पीड थोडा वाढला पाहिजे. यासाठी आपण जे काय करता येईल, काही लांग रांग जी मोठी लागते लोक थोडी कंटाळतात, पण व्यवस्था चांगली आहे अतिशय.
पूर्व पूर्व पट्टीमध्ये अनेक ठिकाणी एक एक तास मशीन बंद पडल्या होत्या, तर ते जे बंद पडलेल्या मशीनचा जो वेळ आहे हे काय मागून घेणार?
तो आम्ही वाढवून मागून घेणार. लोकांना मतदानाचा हक्क बजावता आला पाहिजे, त्यामुळे निश्चितपणे आम्ही तो वेळ वाढवून घेणार.
एकाच घरातील जे मतदार आहेत त्यांचे वेगवेगळ्या प्रभागामध्ये आलेले आहेत, यासाठी काय वेगवेगळी व्यवस्था करण्यात येणार आहे?
हे नालासोपारा आणि वसई विरारमध्ये काही नवीन नाही आहे. एकाच घराची मतं काही पूर्वेला येतात, काही पश्चिमेला येतात, अन्य केंद्रावर येतात, पण लोक मतदान करतात. आपण बघितलं असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, मोठ्या प्रमाणात लोक मतदानाचा हक्क बजावतात.
आपण काय आवाहन कराल मतदारांना?
मी मतदारांना एवढीच विनंती करेन की आपण मोठ्या प्रमाणात मतदान करा. जो आपल्याला हक्क दिला, मतदानाचा अधिकार दिलेला आहे, त्याचा वापर आपण केलाच पाहिजे, अशी मी लोकांना विनंती करेन.